नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, दादा भुसे रवाना होताच शिवसेना शिंदे गटात तुफान राडा. दरम्यान राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. शिंदे गटात तुफान राडा झाला आहे. श्रेयवादावरून दोन जिल्हाप्रमुख आपापसात भिडले आहेत. यामुळे शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. दरम्यान गडचिरोलीमध्ये शिवसेना शिंदे गटात तुफान राडा झाला आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आज गडचिरोली दौऱ्यावर होते. त्यांनी गडचिरोलीमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठक आटोपल्यानंतर ते चंद्रपूरला रवाना झाले. दादा भुसे हे चंद्रपूरला रवाना होताच दोन जिल्हाप्रमुख एकमेकांवर भिडले. दोन जिल्हाप्रमुखांमध्ये श्रेयवादावरून तुफान राडा झाला. गडचिरोलीच्या सर्किट हाऊसमध्ये ही घटना घडली आहे. एवढेच नाही तर शिवसेनेचे गडचिरोलीचे जिल्हाप्रमुख संधीर ठाकूर आणि अहेरीचे जिल्हाप्रमुख राकेश बेलसरे यांच्यामध्ये हा राडा झाला आहे. दादा भुसे यांची गडचिरोलीच्या सर्किट हाऊसमध्ये पदाधिकाऱ्यांसोबत बैठक होती. त्यामुळे जिल्ह्याभरातील शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीसाठी हजर होते. मात्र त्यानंतर मंत्री दादा भुसे चंद्रपूरकडे रवाना होताच दोन पदाधिकाऱ्यांमध्ये श्रेयवादावरून हमरी तुमरी झाली आणि ते एकमेकांवर भिडले. या घटनेमुळे काही काळ बैठकीच्या ठिकाणी चांगलाच गोंधळ उडाला. दरम्यान मंत्री दादा भुसे हे आज गडचिरोली दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी गडचिरोलीमध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीला मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. मात्र त्यानंतर दादा भुसे गडचिरोलीवरून चंद्रपूरकडे रवाना होताच तिथे जोरदार राडा झाला. दोन जिल्हाप्रमुख आपापसात भिडले. श्रेयवादावरून हा राडा झाल्याची माहिती समोर येत आहे. मात्र यामुळे पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. आता या प्रकरणात पक्ष काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.